वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीने यापूर्वी चालकांच्या विविध मागण्यांसंबंधी निवेदन देण्यात आले, मात्र त्यापैकी कोणत्याही मागणीचा अद्याप विचार करण्यात आला नाही. तथापि देशात लवकरच लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी वाहतूक संयुक्त संघटना महासंघाच्या वतीने चालकांच्या मागण्या पूर्ण करून चालकांचा मार्ग सुखकर करावा, अन्यथा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत चालकांच्या वतीने मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. सबब आमच्या मागण्यांचा विचार करून त्या मागण्या मंजूर कराव्यात ही विनंती. त्या मागण्या अशा: सरकारने वाहतूकदारांचे कल्याणकारी महामंडळ त्वरित स्थापन करून घेण्यात यावे. प्रत्येक परिवहन संवर्गातील वाहतूकदाराला कल्याणकारी महामंडळात सामील करून घेण्यात यावे. सहाय्यक सामान्य शक्ती राष्ट्रात राज्यामध्ये ऑटोरिक्षाचे लोकसंख्येपेक्षा जास्त परमिट. महाराष्ट्र राज्यात खुला परमिट असल्यामुळे ऑटोरिक्षांची संख्या खूपच वाढलेली आहे. त्यामुळे रिक्षा चालकांना नवीन थांब्यांची प्रत्येक योग्य ठिकाणी व्यवस्था, नवीन स्टॉपची परवानगी मिळावी. वाहतूक शाखेकडून ई चालन किंवा फोटोशूट चलनमधून संवर्गातील वाहनांना सूट मिळण्यात यावी. प्रत्येक लहान मालवाहतूक वाहनांसाठी शहरात पार्किंग सुविधा देण्यात यावी. प्रत्येक महामार्गावर 100 किलोमीटर अंतरावर पार्किंग सुविधा देण्यात यावी. महाराष्ट्र राज्यात प्रत्येक टोल नाक्यावर शासनाकडून चालकांसाठी शुभोजनाची व्यवस्था करण्यात यावी. महाराष्ट्र राज्यातील MSRDC व NHAIचे एका मार्गावर असे दोन टोल नाके असणारे ते त्वरित बंद करण्यात यावेत. वरील निवेदनातील आशय हे आम्ही 5 वर्षापासून निवेदन करत असून आज तागायत आमच्या कोणत्याही मागणीची शासनाने दखल घेतली नाही. पुन्हा वाहतूक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष रियाज सय्यद या निवेदनाद्वारे मागण्या पुन्हा मांडण्यात येत आहेत.
आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्यातर्फे माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम यांना आज निवेदन देण्याचा विषय हे होता की आगामी काळात लोकसभा इलेक्शन डिक्लेअर होणार आहे आणि पुढच्या महिन्यात आचारसंहिताही लागू होणार आहे. तर आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर आमचे चालक बांधवांचे जे प्रश्न प्रलंबित आहे आजपर्यंत, ते प्रलंबित केसेसला निकाली लावून चालकांना हक्क देण्यासाठी जोपर्यंत हे प्रलंबित जे निवेदन आहे आमचे आणि प्रलंबित जे मागण्या आहे ते जोपर्यंत मान्य होत नाही, तोपर्यंत वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि सर्व चालक बांधवांनी लोकसभा इलेक्शनवर बहिष्कार टाकण्याचं एक आगळा वेगळा निवेदन मॅडमला दिलेलं आहे. आणि आम्ही सर्व चालक, फक्त चालकच नाही तर इथे रिक्षा चालक आहे, छोटा हत्ती चालक, ट्रक चालक आणि जेही चालक बांधव आहेत ते चालक बांधवांसाठी आम्ही कल्याणकारी महामंडळाची स्थापना करण्यासाठी मागील 10 वर्षापासून शासन दरबारी निवेदने दिलेले आहे. प्रत्येक वर्षी, प्रत्येक वेळी आम्हाला फक्त आश्वासन मिळालेलं आहे. तरी आम्ही या इलेक्शनच्या अगोदर प्रशासनाला वेळोवेळी अल्टिमेटम दिलेला आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत लोकसभा इलेक्शन घेऊ नये, अन्यथा आम्ही या इलेक्शनवर पूर्ण चालक बांधवातर्फे बहिष्कार टाकण्यात येणार आहे. तरी आपण याची दखल घ्यावी आणि आमचे चालक बांधवावर न्याय करावा अशी विनंती केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघामार्फत गेल्या बऱ्याच वर्षापासून आम्ही सतत चालकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा या महासंघामार्फत प्रयत्न करत आलेलो आहोत आणि करतच राहणार आहोत. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या, आमच्या काय ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत हाच तो वेळ आहे जो आता लोकसभेचे इलेक्शन मतदानाचा हक्क बजवायचा असेल तर सरकारने आम्हा सर्व चालक बांधवांना आमच्या मागण्या पूर्ण करून केल्या तरच आम्ही मतदानावरचा बहिष्कार काढून घेणार आहे, नाहीतर हा बहिष्कार आम्ही सर्व चालक बांधवांकडून संपूर्ण महाराष्ट्रामधून बहिष्कार टाकण्याचा वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने हा.